मी रोहिणी भोईर, zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण पापलेटचं कालवण जरा तिपतिपच बनवतो, जास्त रस नाही ठेवणार आपण.
2 मोठे चमचे तेल घालून घेतले. यामध्ये काय टाकायचं पहिलं?
आलं मिरचीचं वाटण आहे, आलं मिरची कोथिंबीर, थोडीशीच कोथिंबीर घेतले, आलं मिरची लसूण त्याचंच आहे जास्त.
म्हणजे ना असं काय बोलतात, खडबडीत वाटायचं आपल्याला.
थोडं वाटण घेऊ, सगळं टाकू
आलं लसूण मिरची कोथिंबीरचं खडबडीत वाटण.
जाडच ठेवूया आपण.
आपण जसं बारीक करतो ना ते नाही करायचं. वाटण चांगलं आहे ना, आपण तेलामध्ये परतून घ्यायचंय. म्हणजे जो आलं लसणाचा वास असतो ना कच्चा, तो निघून जाईल साफ. आज आपण असं बनवणार आहे. आम्ही नेहमी खोबऱ्याचं वाटण टाकतो, आज तुम्हाला जरा वेगळं दाखवतोय. आलं लसूण कोथिंबीरचं फक्त वाटण घालून बघूया.
अच्छा,
असं ना तुम्ही कधी बनवाल ना, असं बाहेर वातावरण पावसाचं आहे मस्त, असा थोडा पातळ रसा ना भाताबरोबर छान लागतो. तुम्ही पण करून बघा असं. आणि माझ्या आईच्या चॅनलवरती भरपूर आहेत असं रेसिपी, तुम्ही बघा आणि करा. आमच्या आगरी ऑथेंटिक रेसिपी, कोलमाची रेसिपी आहे, माकडांची रेसिपी आहे.
एक चमचा हळद,
1 चमचा आपण हळद घालतो यामध्ये, 1.5 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर फक्त कलरसाठी, आणि आमचा घरगुती आगरी कोळी मसाला आहे तो किती घालूया,
सव्वा चमचा आगरी मसाला, सव्वा दीड दीड
1.5 चमचा तो घालूया. मग बघूया आपल्याला जर वाटलं ना तर कमी जास्ती करू शकतो, पण आता एवढे मसाले घालून आपण चांगला परतून घेऊया पहिला.
मला पडत नाही ना म्हणून.
बघा रस बघा किती छान आलाय. आम्ही स्वतः वाटून घेतो मसाला. जरा तेल सुटलं की आपण पाणी घालायचं. आता ना आपण यामध्ये मसाला करपू नये म्हणून तरी येऊन दे चांगली. बघा तरी आली कालवणार.
पापलेट टाका.
अगदी 2-3 माणसांसाठी तर हा असा टाईपचा रस्सा तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागतो. आता मी यामध्ये रस्स्यामध्ये तुकड्या
पापलेट टाका.
घालते. हे बघा, एकदम ढवळाढवळ करू नका तर खराब होतात तुकड्या. तर चांगले उकळा येऊ द्या, जरा तुकडा मिक्स करते.
रस्सा घालते.
बघा काय झणझणीत रस्सा वाटतो ना, रस्स्याला कलर पण बघा किती मस्त आलेला एकदम. तर आता चांगले एक उकळा आला की आपण यामध्ये चिंच घालणार आहे. आम्ही चिंच घालतो, कोकम असेल तर कोकम, आमसूल तुम्ही काही वापरू शकता. आपण चिंच घालून पहिलं परत थोडासा उकळा येऊन द्यायचं. आता ना यामध्ये आपण बोल चिंच घालून घेतोय
अर्धा टाक. आपण आता चिंचेचं पाणी टाकतो आपण.
आणि मीठ घालून घेऊया
जरा कमीच टाकायचं मीठ, चिंचेत पण आमच्या मीठ आहे ना, म्हणून आम्ही कमीच टाकतो. लागलं तर मग टाकू शकतो आपण.
आणि अगदी हलकं असं घालूया. मीठ वर नाही राहिलं पाहिजे. तुकड्या काय अशा आपल्या शिजलेल्याच आहेत, फक्त आता मीठ आणि
आता एखादी उकळी घ्यायची आपण.
मीठ आणि हे चिंच फक्त लागली पाहिजे. बघा कसं मस्त दिसतंय ना. हे असं कालवण तुम्ही पण करून बघा. आणि नवीन असाल तर माझ्या आईचं चॅनलचं नाव आहे zanzanit recipes.
Channel
हां, zanzanit recipe channel टाकाल ना तर येईल तुम्हाला.
रोहिणी होईल.
हां, रोहिणी भोईर zanzanit recipes channel. आणि जर अगदीच नाही येत असेल तर रोहिणी भोईर असं चॅनलचं नाव टाकाल ना तर तुम्हाला हे चॅनल येईल. त्यामध्ये तुम्ही सर्व व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.